दुसरा सर्वात महत्त्वाचा तुमच्या मनातील हा प्रश्न असेल की LIC ही प्रायव्हेट आहे की गव्हर्मेंट आहे? तर तुम्हाला सांगण्यास मला आनंद वाटतोय की LIC ही 100% गव्हर्मेंट आहे. तुम्हाला माहिती आहे का, SBI, State Bank of India he already 51% गव्हर्मेंटची आहे, 49% ही प्रायव्हेट सेक्टर आहे. हां, SBI. परंतु LICमध्ये तसं नाही. LICमध्ये 100% LIC गव्हर्मेंटची आहे. त्याच्यामध्ये 5% वाटा केंद्र सरकारचा आहे. 5% हा केंद्र सरकारचा वाटा आहे. त्या 5 टक्क्यातील 10%, परत सांगतो, त्या 5% वाट्यातील 10% शेअर्स केंद्र सरकारनं गेल्या वर्षी पब्लिक सेक्टरमध्ये डिस्ट्रीब्यूट केले होते आणि त्या शेअरपासून करोड रुपयाची प्रॉपर्टी त्यांनी जमा केली होती. त्याच्यामुळं LIC ही सध्या गव्हर्नमेंटचीच आहे. याच्यावर कंट्रोल हे मिनिस्ट्री ऑफ फायनान्स म्हणजे भारताचं वित्त मंत्रालय, लक्षात आलं तुम्हाला? भारताचं वित्त मंत्रालय त्याचं कंट्रोल आहे. तर त्याच्यामुळे LIC ही सध्या गव्हर्नमेंटची आहे आणि ती गव्हर्नमेंटचीच राहणार, कारण LIC ही नियमानं बांधली गेलेली आहे. धन्यवाद.